आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला अनन्य असे साधारण महत्त्व आहे. त्यामध्ये वटपौर्णिमासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. प्रत्येक स्त्री ही लग्न झाल्यानंतर आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपला संसार हा चांगल्या प्रकारे चालावा, आपल्या संसारामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी न याव्या म्हणून हा उपवास करत असतात. तर आपण प्रत्येक पौर्णिमेला आपल्या वास्तूमध्ये कितीतरी पूजा पाठ करत असतो. तर मी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत कोणकोणत्या पूजा केलेल्या आहेत ते आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची आज सेवा केलेली आहे ती म्हणजे धनलक्ष्मी कुंचन. कारण मला खूप इच्छा होती बऱ्याच दिवसांपासून या दिवसाची मी वाट बघत होती, तो दिवस आज उगवलेला आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. सकाळची माझी नित्य पहिली पूजा म्हणजे गॅस पूजा, कारण अन्नपूर्णा मातेला नमस्कार करूनही मी दिवसाची सुरुवात करत असते. आपल्याला तर मंत्र माहिती आहे अन्नपूर्णा मातेचा. सकाळी सकाळी आपण तो मंत्र म्हणायचा आणि अशा प्रकारे दिवसाची सुरुवात करायची असते. सकाळची स्वयंपाकाची तयारी सुरू होती. सगळ्यात आधी गॅस पूजा झाली माझी, त्याच्यानंतर टिफिन बनवायला सुरुवात केलेली होती. त्याच्यानंतर नाश्ता आणि चहा हे सर्व झाल्यानंतरच मी देवपूजा करत असते. कारण देवपूजा करत असताना आपलं मन चित्त एकाग्र होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण ते राहू दिलं आणि देवपूजेला जर बसलो तर प्रत्येकजण आवाज देणार, टिफिन झाला किंवा नाही असं विचारणार, तर ते डिस्टर्ब होतं आणि आपली पूजाही व्यवस्थित होत नसते. म्हणून माझी सुरुवात मी गॅस पूजनापासून करते. गॅस पूजा करत असताना सर्व देवांची नावं घेऊन घेते, अन्नपूर्णा मातेचा मंत्र स्तोत्र म्हटलं जातं आणि त्याच्यानंतरच बाकीच्या कामाला सुरुवात करत असते. एकदा आपण कुठलीही सेवा करायला लागलो का ती आपल्याला सवय होऊन जाते आणि एखादी वेळेस आपण नाही केली तर कुठेतरी चुकल्यासारखं वाटत असतं. तर सत्यनारायण पूजासुद्धा पौर्णिमेच्या दिवशी केलेली शुभ मानली जाते. तर मी वर्षभराच्या पौर्णिमा केल्या होत्या. तुम्ही माझे पौर्णिमेचे Video बघितले असतील, त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की बारा दिव्यांचं दीपदान मी दत्त मंदिरामध्ये जाऊन करत असते. तीसुद्धा आता माझ्या जवळजवळ बऱ्याचशा पौर्णिमा झालेल्या आहे. पहाटेची आपली जी कामं असतात, अंगणामध्ये सडा टाकणे, रांगोळी काढणे, तुळशीचं पूजन करणे, उंबरठ्याचं पूजन करणे, या सर्व काही गोष्टी आपण सकाळी सकाळी करत असतो. पूजेकरता लागणारी भांडी ही सर्वप्रथम आपण आदल्या दिवशी धुतो किंवा पूजा करायच्या आधी अशा प्रकारे स्वच्छ धुवून ठेवत असतो.
तर मी ही जी भांडी आहे ती आपली जी पूजा असते ती मांडणी उचलली का त्याच्यानंतर स्वच्छ धुवून ठेवत असते. अशा प्रकारे स्वच्छ धुवून ठेवली म्हणजे आपल्याला ज्यावेळेस पूजा करायची असते तर आपण लगेच ती वापरू शकतो. कुठलीही पूजा करायचं ठरवलं तर आपण सर्वप्रथम बाप्पांचे नामस्मरण करत असतो. श्री गणेशाय नमः. देवांची देवपूजा झाल्यानंतर पूजेची तयारी सुरू होती ती म्हणजे वटपौर्णिमेची. कारण ती पूजा झाली म्हणजे आपल्याला दिवसभरामध्ये कुठलीही कामं करता येतात. तर ज्या ठिकाणी पूजा करायला जाणार आहे ते अगदी माझ्या आईच्या घराजवळच झाड आहे. तर काही वर्षांपूर्वी माझ्या वडिलांनी हे झाड लावलेलं होतं, तर आता ते बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. तर या ठिकाणी गर्दीही कमी असते आणि पूजासुद्धा चांगल्या प्रकारे करता येते, म्हणून मी दरवर्षी इथे येते. पूजेच्या साहित्यासोबत दरवर्षी मी एक ओटी आणत असते आणि ती ओटी सावित्रीच्या नावाने ठेवून नंतर सायंकाळी ज्यावेळेस मी दीपदान करण्यासाठी मंदिरात जाते ना, तेव्हा देवीच्या मंदिरामध्ये ती मी ओटी भरत असते. ज्यावेळेस आपण पूजा वगैरे करतो वडाच्या झाडाची, त्यावेळेस आपण आंबा हा नैवेद्य म्हणून ठेवायचा असतो आणि आपण जी काही ओटी भरणार असतो ती ओटी ही आपण एका ताटामध्ये ठेवायची आणि एखाद्या सवाष्णी स्त्रीची भरायची किंवा ब्राह्मण बाईची तुम्ही भरू शकता किंवा देवीच्या मंदिरात जाऊन आपण ती ओटी भरू शकतो. पूजा करून झाल्यानंतर घरी आली आणि घरी आल्यावर ज्यावेळेस मी टेरेसवर गेली तर झाडाला बघा गुलाबी कलरमध्ये किती फुलं लागलेली आहेत. तर हे झाड अशा प्रकारे पूर्ण भरून राहतं आणि मधमाशासुद्धा या झाडावर खूप आपल्याला बघायला मिळतात. तर अशा प्रकारे मी आज जे आपण प्लोटिंग म्हणतो तर ते ठेवलेलं आहे. तर पितळेच्या याच्यामध्ये, काचेच्या बाऊलमध्ये आणि खरंच आपल्या वास्तूच्या दृष्टीने म्हणा, आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटण्यासाठी आपण अशा प्रकारे पाण्यामध्ये फुलं ठेवले तर आपलं मनसुद्धा प्रसन्न होत असतं. तर हे माझं रोजचं रुटीन आहे. तर मी एक दोन दिवसाआड ही फुलं बदलत असते. सायंकाळच्या वेळेस धनलक्ष्मी कुंचमची सेवा आणि उतरंडी पूजन करायचं आहे, त्याचप्रमाणे अष्टलक्ष्मीचं पूजन करायचं आहे, अन्नपूर्णा मातेचं पूजन, अशा बऱ्याचशा पूजा मी सायंकाळच्या वेळेस केलेल्या आहेत. कारण सकाळी सकाळी शक्य नाही एवढं सगळं करणं. तर उतरंडीमध्ये बघू शकता अशा प्रकारे मी हे पंचधान्य म्हणा पंचवस्तू टाकत असते. तर हळदी, कुंकू, नाणी, त्याच्यामध्ये लवंग, विलायची आणि तीळ अशा प्रकारे घेऊन आणि आज धनलक्ष्मी कुंचनची सेवा करायची आहे. तर दुधाने आणि शुद्ध पाण्याने आपण अशा प्रकारे अभिषेक करून घ्यायचा, आपल्याला हव्या त्या वस्तूंवर पण करून घ्यायचा. त्याच्यानंतर पूजेची मांडणीही मी केलेली आहे.
धनलक्ष्मी मातेची कुठलीही सेवा असो, आपण मनोभावे जर केली तर त्याचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं. ही सेवा आपल्या घरामध्ये जर केली तर धनधान्याची तर कमी पडत नाहीच, त्याचप्रमाणे आपल्या घरात सुख, शांती, समाधान, ऐश्वर आणि भरभराट राहते. फक्त पैसा कमावून चालत नाही, तर आपलं घर नेहमी आनंदी राहावं किंवा आपल्या घरामधील व्यक्ती नेहमी आनंदी आणि निरोगी राहण्यासाठी आपण देवीला मागणं मागू शकतो. तर मला खरंच ही सेवा वर्षापूर्वीच करायची होती. मी वर्षापासून वाट बघत होती की मला धनलक्ष्मी कुंचन केव्हा मिळेल, कारण यूट्यूबला सुद्धा मी बरेचसे व्हिडिओ बघितले आणि ऑनलाईनसुद्धा बघितलं. तर म्हटलं चला आपल्याला ज्या ठिकाणावरून हे परवडेल तिथून आपण मागवूया. तर अशा प्रकारे मला अगदी कमी याच्यामध्ये पडलेलं आहे आणि म्हटलं चला आज आपण चांगला दिवस आहे तर का नाही ही सेवा सुरू करूया. आणि वर्षातून हा योग जुळून आलेला आहे आणि मला बघू शकता अशा प्रकारे सेवा करायला मिळालेली आहे. असंच मी एक दिवस व्हिडिओ बघत होती यूट्यूबला, तर त्यावेळेस मला अशा प्रकारे कुंचमबद्दलची बरीचशी माहिती मिळाली आणि कुठून मागवायचं हे सुद्धा कळालं. तर म्हटलं चला आपल्याला कमीमध्ये पडत आहे तर आपण इथूनच घेऊया. तर अशा प्रकारे आजचा योग पण चांगला होता आणि त्या योगावर मी ही पूजा सुरू केलेली आहे. कुंचन भरत असताना माता लक्ष्मीचं स्तोत्र, मंत्र, लक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त अशा प्रकारे म्हणून आपण पूजेची मांडणी करत असतो. त्यानंतर सायंकाळ झालेली आहे आणि सायंकाळी बघू शकता अशा प्रकारे दिवे लावलेले आहेत आणि आता मंदिरातसुद्धा जायचं आहे. तर त्याआधी म्हटलं चला आपल्याकडे शुभ जी झाडं आहेत त्यांचीसुद्धा पूजा करून घेऊया. केळीचं, उमराचं, इथे बेलाचं किंवा आवळ्याचं अशी बरीचशी झाडं लावलेली आहेत. मी सगळ्या झाडांची इथे पूजा करून झालेली आहे. त्यानंतर दत्त मंदिरामध्ये आलेली आहे. मी दर पौर्णिमेला या मंदिरामध्ये येत असते. या ठिकाणी आल्यानंतर मी जे ठरवलेलं आहे दीपदान करायचं, बारा दिव्यांचं दीपदान करायचं. आता दोनच पौर्णिमा बाकी राहिलेल्या आहेत, आता एवढ्या झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे इथे मी दीपदान करत असते. तर चढते आणि उतरते, दिवे लावते. त्यानंतर इथे शिवभगवानांची पूजासुद्धा झालेली आहे आणि त्यानंतर देवीच्या मंदिरात जायचं आहे. तर अगदी बघा या मंदिरामध्ये सर्व पूजा होऊन जातात. आल्यानंतर दत्त मंदिराची, दत्त भगवानांची पूजा, शिवभगवानांची पूजा आणि साईडला देवीचं मंदिर आहे, तर देवीची सुद्धा या ठिकाणी आल्यावर ओटी भरल्या गेली. तर ही सर्व काही कामे जी आहेत ती दर पौर्णिमेला माझ्याकडून होतात. आणि खरंच आपण जे ठरवलेलं असतं ना ते मनाप्रमाणे झालं तर खूप मनाला सुद्धा समाधान वाटत असतं. मंदिरातून घरी आल्यावर घरी स्वयंपाक तर बऱ्यापैकी झालेलाच होता, फक्त प्रसाद करायचा बाकी होता. पण दर पौर्णिमेला गुरुवारी, शुक्रवारी अशा प्रकारे प्रसाद बनवायचा किंवा खीर बनवायची.
ते खूप चांगलं असतं केलेलं आपल्या वास्तूसाठी आणि आपल्या घरामध्ये अशा प्रकारे गोळाधोडाची वस्तूसुद्धा होते आणि आपल्या घरामध्ये नेहमी आनंदी आनंद राहतं. दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करत असतो. तर मी अशा प्रकारे इथे दिवे लावलेले आहेत आणि जी काही पानं आहेत, तुळशी आहेत, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अर्पण केलेली होती. हातामध्ये अक्षता घेऊन मंत्र म्हटले आणि सर्व या ठिकाणी पूजे साहित्यावर टाकलेलं आहे आणि ज्या काही वस्तू आहेत त्या मी वस्तू अशा प्रकारे काढून घेतलेल्या आहेत. तर मी पूजेमध्ये इथे खायची पानं आणि तुळशीपत्र अर्पण केलेली होती, कारण पौर्णिमा तिथी होती आणि माता लक्ष्मी विष्णू भगवान यांना प्रसन्न करण्यासाठी तुळशीपत्र अर्पण करणं खूप महत्त्वाचं असतं. माझ्याकडे भरपूर प्रमाणामध्ये तुळस आहे आणि मी अशा प्रकारे तुळशी नेहमी अर्पण करत असते. रेग्युलरमध्ये आपल्या देवघरामध्ये तर करतेच, परंतु असा कोणता शुभ दिवस जर आला, एकादशी असो किंवा पौर्णिमा तिथी असो, तर ती जास्त प्रमाणामध्ये अर्पण केल्या जाते. कुंचनमध्ये मी जे काही साहित्य टाकलं होतं ते सर्व साहित्य अशा लाल कपड्यामध्ये बांधून ठेवणार आहे. तर मी याच्याकरिता एक पोटलीसुद्धा बनवणार आहे. तर मी पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेल की मी पोटली कशा प्रकारे बनवणार आहे आणि ती पोटली कुठे ठेवायची, पूर्ण माहिती आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर अशा प्रकारे आजची माझी ही सागर संगीत पूजा होती. तुम्हाला कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, माता लक्ष्मी प्रसन्न.